कशाला बाई गप बसल्यावर डोकं उठतं. तू ये, तू ये, तू ये.
घरी आली होती आता.
मग उद्या येणारच की सकाळी?
Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आम्ही आता मुंबईला जायची आमची तयारी सुरू आहे. अगदी आम्ही बाहेर पडतच आहोत आणि अकिरा मामाच्या पाठीमागे लागली की तू चल, तू चल, मी आले होते तुझ्या घरी, आता तू चल वगैरे, असं अगदी पडून वगैरे खाली तिचं चाललं होतं. आणि तिला यायचं नव्हतं ॲक्च्युली. ती आम्हाला म्हणत होती की मी इथेच राहते, पण परत यायचंच आहे 15 दिवसांनी आणि जर ती आत्ता राहिली तर नंतर ती राहणार नाही त्यावेळेला. म्हणून मग आम्ही ठरवलं की नाही, आता तिला घेऊन जाऊया एक 15 दिवसासाठी आणि त्यानंतर परत आणूया. तर ती मामाच्या पाठीमागे लागली होती की तू चल मामा, तू चल मामा, असं करून. आणि जायचं म्हटलं की थोडंफार असं एक हे असतंच की आता राहिले मी 8-10 दिवस ऑलमोस्ट, किती फ्रायडे टू थर्सडे म्हणजे 15 दिवस, 2 हफ्ते पकडूया आपण, 2 आठवडे मी चांगली राहिले आणि त्यानंतर आता जायचं तर थोडंफार असं वाटतं की अरे चाललो आहे चाललो आहे. पण अगेन असं की घरी जायला पाहिजे. आता घरचं फार टेन्शन होतं मला, झाडं माझी आणि त्यानंतर माझं घरामध्ये धूळ वगैरे पण खूप येते, म्हणजे सगळं पॅक केलं असेल ना तरीसुद्धा धूळ खूप येते. आणि यावेळी सिम्बाची पण खूप लुडबुड लुडबुड चालू आहे इथं, कारण शेवटी पेट जरी असेल तरी त्यांना समजतं, लक्षात येतं की एक्झॅक्टली काय चाललं आहे. तर त्यांना आता समजलं आहे दोघांना पण की नवाब आता आमच्यासोबत येणार आहे आणि सिम्बा इकडेच थांबणार आहे. तर त्या दोघांची एकमेकांच्या पाठीमागे पळणं वगैरे हे सगळं त्यांचं सुरू आहे. बघा आता सिम्बा कंटिन्यूस त्याच्या पाठीमागेच आहे. आणि मग त्यानंतर मामाला नमस्कार, आईला नमस्कार या सगळ्या गोष्टी करून आम्ही एकदाचे बाहेर पडलो. आम्हाला खूप वेळ झाला होता बाहेर पडायला. आम्ही ॲक्च्युली सकाळी लवकर बाहेर पडणार होतो, पण मग अभिषेकला टाके काढण्यासाठी डॉक्टरनी थोडं लेट बोलवलं, म्हणून मग परत जेवून वगैरेच बाहेर पडायचं ठरलं. आणि जवळजवळ 2:30-2:45 वाजले बाहेर पडेपर्यंत आमचे. आणि भर उन्हात आम्ही बाहेर पडतोय, पण काही ऑप्शन नाही आहे, बाहेर पडावंच लागेल. अभिषेकचा इव्हेंट जो आहे तो आहे 14 तारखेला. तर आम्ही असा विचार केला की एक दिवस आधी निघूया, म्हणजे मध्ये एक दिवस गॅप मिळेल. जर म्हणजे काही त्रास नाही झाला तर एका गोमध्ये आम्ही जाऊ मुंबईला आणि त्यानंतर मग एक दिवस त्याला विश्रांती मिळेल. आणि जर नाही थोडा त्रास झाला तर पुण्यामध्ये एक हॉल्ट घेऊ आणि दुसऱ्या दिवशी मुंबईला जाऊ, असं आम्ही ठरवलं होतं. आणि इतकं ऊन होतं ना, बाहेर पडल्या पडल्या पहिल्यांदा आम्ही एक अर्धा पाऊण तास गेल्यानंतर लगेच उसाचा रस प्यायलो, थंड एकदम, जेवून बाहेर पडलो होतो तरी पण, कारण अशी रखरख रखरख झाली खूप, गाडीतून जात होतो स्टील रखरख झाली. आणि मग उसाचा रस वगैरे प्यायलो. अकिरा झोपली होती गाडीत बसल्या बसल्यास लगेच ती झोपून गेली. नवाब आणि अकिरा आणि युधवीर तिघं पण गाडीमध्ये पाठीमागे इझी बसतात, बट आज युधवीरला बसायचं होतं पुढे माझ्या मांडीवर. मग नवाब आणि अकिरा पाठीमागे बसले होते आणि युधवीर माझ्यासोबत पुढे बसला होता.
त्यानंतर मी काहीच शूट नाही केलं. ही माझी झाडं आहेत. घरी आल्यानंतर या सगळ्यांना मी बाथरूममध्ये ठेवलं होतं, तुम्हाला माहिती आहे, जातानाचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर सगळ्यांना मी बाहेर आणून ठेवलं आणि खरंच बेकार अवस्था झाली आहे त्यांची. काही जी झाडं आहेत ती अतिशय व्यवस्थित राहिलेत आणि म्हणजे मनी प्लांट्स जे आहेत ते एकदम छान राहिलेत आणि बाकीची बऱ्यापैकी थोडीशी अशी म्हणजे जात आहेत की काय अशाच स्टेजला आहे. त्यानंतर आलो घरी, जेवलो वगैरे आणि झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी परत मी तुम्हाला भेटते. हे जे गार्लिक पिलर मी आणलं होतं तर ते मी इथं आता बघते, ट्राय करते की काय होतं आहे की नाही होतं आहे वगैरे. सोबतच कुकर लावले, तुम्हाला दिसत नसतील मी आडवी येते, दोन्ही कुकर लावलेत. आज आहे होळी आणि मला करायची पुरणपोळी, पण मी विचार केला संध्याकाळी करेन. गुरुवार पण आहे, माझ्या उपवास सोडायला पण होईल मला पोळी आणि म्हणजे नैवेद्याला पण होईल, कारण होळीचा नैवेद्य जास्त इम्पॉर्टंट असतो. होळी संध्याकाळीच पेटवतात, तर संध्याकाळीच करेन. पण डाळ शिजवून घेतली आत्ताच आणि संध्याकाळी सगळा व्याप एकत्र नको म्हणून. आणि ज्या दिवशी आपण येतो त्या दिवशी इतकी कामं असतात, त्याच दिवशी असं नाही. आता मी जवळजवळ 15 दिवसांनी आले, घरी आल्यानंतर सगळं पॅक होतं तरी घरामध्ये धूळ वगैरे होती आणि आल्यानंतर ना जवळजवळ 6-7 तासाचा प्रवास होतो आणि त्यामुळे खूप थकवा येतो. मग असं शूट वगैरे करायचं काही असं एनर्जी राहत नाही. तरी पण मी थोडंसं झाडं जी होती ती तुम्हाला दाखवली, त्यांची काय कंडिशन होती ती. बाकी तर मग काही शूट नाही केलं रात्री. आणि हे गार्लिक पिलर जे आहे ना ते ॲक्च्युअलमध्ये चांगलं आहे. सुरुवातीला जेव्हा मी केलं तेव्हा मला वाटलं की नाही याचा काय उपयोग, कारण मला हातानेच बरंच वरचं जे टर्फल आहे ते काढावं लागलं. पण आत्ता जे मी करते ना त्यांनी एकदम सगळे निघाले. अगदी थोडंसं एखाद दुसरं कुठेतरी टर्फल लागलं होतं लसणाला, ते तेवढं मला काढावं लागलं. कारण फक्त एकच आहे की त्याच्यामध्ये ना थोडेसेच लसूण घालावे लागतात, म्हणजे एका वेळेला 4-5. मी मगाशी खूप भरले होते, त्यामध्ये सगळे असे निघाले नाहीत, अर्धवट अर्धवट निघाले होते. तर हे खूप बरं झालं. सगळ्यात कंटाळवाणं काम मला वाटतं ते म्हणजे लसूण सोलायचं. एक तर मी खूप मोठे मोठे लसूण आणते किंवा मग सोललेला लसूण आणते, पण आता हे मस्त झालं. आणि जसं की मी म्हटलं, इतक्या दिवसांनी घरी आल्यानंतर इतकी कामं असतात आणि पायपुसणी जी होती म्हणजे मेन डोअरचं असेल किंवा दोन्ही वॉशरूमच्या दारातलं असेल, खूप खराब झाले होते, तर ते पहिल्यांदा धुवून घेतले. ही बाल्कनी जी आहे ती सगळी एकदम स्वच्छ क्लीन करून घेतली. इथं ना एक कार होती, अकिराच्या फर्स्ट बड्डेला माझ्या मावडीनं गिफ्ट केली होती तिच्यासाठी आणि ती हार्डली अकिरानं ना 1-2 महिनाच त्याचा यूज केला असेल, तर ती पूर्ण खराब होऊन पडली होती. त्याच्यामध्ये फक्त सामान भरलं होतं अननेसेसरी, तर ते सगळं काढून घेतलं आज ललिताकडून, माझी जी मेड आहे तिच्याकडून सगळं काढून साफ करून घेतलं. आता या दोन सायकली पण मी खाली नेऊन ठेवेन, म्हणजे ही पण बाल्कनी एकदम छान होऊन जाईल. त्यानंतर ही माझ्या बेडरूमची बाल्कनी, आजच मी याला पण बोलवून घेतलं, म्हणजे माझं जे ACचा आउट होता, म्हणजे आउट बाहेरचा जो मशीन असतं ते खालीच होतं, ते तुम्ही बघितलं होतं आधीच्या ब्लॉग्समध्ये. तर ते मी AC वाल्याला बोलून ते पण वरती हँग करून घेतलं, कारण ना या बाल्कनीचा काही उपयोगच व्हायचा नाही. मला भीती वाटायची की युधवीर तिथे जायचा आणि त्याच्यावरती त्या ACच्या मशीनवर उभा राहायचा आणि खाली वाकून बघायचा. त्यामुळे हे 24 तास ही जी बाल्कनी आहे ती बंदच मी ठेवलेली असायची. तर ते खूप दिवसांपासून पेंडिंग काम होतं. तर त्या माणसाचा आज फोन आलाच, जायच्या आधी मी त्याला बोलले होते, तर आज फोन आलाच की मॅडम तुम्ही आलाय का आणि येऊन हे करतो वगैरे म्हणून. म्हटलं ठीक आहे, येऊन लावून जा. मग ते झाल्यानंतर आता ललिता तर येऊन गेली होती, पण मग एकदा नॉर्मल एक थोडंसं पाणी टाकून घेते बाल्कनीमध्ये, म्हणजे मग मुलं आणि नवाब तिथे बसायला रिकामा, मुलं पण खेळायला तिथे रिकामे होतील, दुपारपर्यंत ते सुकून पण जाईल सगळं. आता ह्या पण <coughs> सॉरी, या पण बाल्कनीचा आता चांगला उपयोग होईल. आता या बाल्कनीमध्ये पण मी प्लांट्स जे आहे ते आणेन, पण आत्ता नाही, थोडंसं उन्हाळा थोडासा कमी येऊ दे, त्यानंतर मग आणेन. तोपर्यंत आता काही फार काही वेगळं करण्याच्या फंदात किंवा प्लांट्सचं दुसरं काही करण्याच्या फंदात मी पडणार नाही आहे. आणि झाडांमध्ये आता सांगायचं झालं ना तर तुळस जी आहे ती पूर्ण गेली आहे, एक्सपेक्टेड होतं, म्हणजे तुळस नाहीच राहणार. आणि जे मी DIY करून गेले होते ना की पाण्यामध्ये दगड ठेवून त्या दगडाला मी परकरच्या नाड्या बांधल्या होत्या आणि त्या नाड्या ओल्या करून मी इकडे प्रत्येक झाडाला अशा खोवल्या होत्या मातीमध्ये, तर त्याचा खूप छान उपयोग झालेला आहे, खूप म्हणजे खूप छान. आता नेक्स्ट टाईम मी जेव्हा जाईन ना तेव्हा तुम्हाला ते एक्झॅक्टली प्रॉपर कसं करायला पाहिजे हे दाखवेन. मी पूर्ण बकेट जी होती ती पूर्ण भरली होती आणि जेव्हा मी काल आले तर ती बकेट ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा कमी झाली होती, म्हणजे झाडांनी एवढं पाणी घेतलं होतं खेचून, म्हणजे त्याचा काहीतरी उपयोग होतोय. तरी पण काही झाडं अशी आहेत ना की ज्यांना खूप जास्त पाण्याची गरज असते आणि ते नाहीच राहू शकत, तर तशी जी झाडं आहेत ती गेली आहेत. जसं की तुळस, तुळशीला पण कसं 1-2 दिवसांनी एकदा पाणी घातलं तरी चालतं, पण आता कंटिन्युअस 8-10 दिवस 15 दिवस मी नव्हते. आणि पण तुळस जरी गेली असेल ना तरी नवीन फूट आली, ज्या मंजुळा पडल्या होत्या त्याच्यातून एक नवीन फूट आली, म्हणजे नवीन तुळस आली. तर मला तुळस नवीन आणायची गरज अशी पडणार नाही असं वाटतंय. त्यानंतर ह्याचं जे झाड आहे माझं चाफ्याचं, ते एकदम छान राहिलं आहे. मनी प्लांट्स जे आहेत ते सगळे छान राहिलेत. मनी प्लांट्स ॲक्च्युली खूप आणावेत असं मला वाटलं, कारण ते जसे आहेत तसेच राहिलेत. एका कुंडीमध्ये मी एक्स्ट्रा असे कटिंग करून लावले होते, ते तर खूप वाढलेत, म्हणजे मला समजलंच नाही ते इतके कसे काय वाढले ते. तर पाणी तर रात्री घातलं होतं, आता सकाळी पाणी नाही घातलं मी, हे प्लांट बूस्टर ॲड करते पाण्यामध्ये आणि मग ते घालते, कारण प्लांट बूस्टर घालून असं पण महिना होऊन गेला आहे आणि पाहिजे म्हणजे आता इतके दिवस गॅप पडल्यानंतर त्यांना थोडंसं काहीतरी एक्स्ट्रा एनर्जीसाठी खत वगैरे पाहिजे. आणि एक जे झाड आहे जे मी पिंक कलरच्या त्या लॅम्पमध्ये ठेवायचे डायनिंग टेबलवर, ते तर बिचारं म्हणजे सुकलं नाही आहे, पण ते खूप असं एकदम असं असं मरगळल्यासारखं झालं आहे. तर त्याचं पण मला खूप वाईट वाटतं आहे की जसं मला असं वाटतं ना, जसं पेट बोर्डिंग असतं, म्हणजे नवाबला आपण आम्ही कुठे जाणार असू एक दिवसासाठी वगैरे तर हॉस्टेलला ठेवून जातो, तसं प्लांट बोर्डिंग पण पाहिजे. म्हणजे तुम्ही कुठे जाणार असाल तर तुमची झाडं तिथं नेऊन ठेवायची त्यांच्याकडे आणि ते त्यांचं 15-20 दिवस जे काय असेल ते काळजी घेणार. पण असं काही नाही आहे माझ्या माहितीप्रमाणे, पण तरी पण बघायला पाहिजे की असं काही असेल तर बरं होईल. एक पिटुनिया जे होतं ते तर पूर्ण गेलंच आहे, ते पण मला एक्सपेक्टेड होतं, कारण ते नॉर्मल उन्हाळ्यामध्ये पण नाही जगत, त्याची खूप काळजी घ्यावी लागते. स्टील मी त्याला थोडंसं एक्स्ट्रा 2 नाड्या वगैरे त्या सोडून त्यामध्ये गेले होते, पण काही उपयोग नाही झाला. तर ते मी पावसाळ्यात परत आणेन, आता तर नाही आणणार. तरी मी त्या झाडाला पाणी घालते, कारण म्हटलं बघूया पाणी घालून जर काही असेल थोडाफार जीव तर ते परत येईल, पण नाही, नाहीच वाटतंय, मेलंच असं वाटतंय. आणि मग वाईट वाटतं झाडं वगैरे अशी मेली की आपण आणतो आपल्याच ह्याच्यासाठी आणि परत त्यांची काही सोय होत नाही आणि त्यामुळे मग खूप वाईट वाटतं. पण काही करू पण शकत नाही, कारण एवढी सगळी झाडं मी उचलून कुठे घेऊन नाही जाऊ शकत किंवा कोणाच्यात नेऊन ठेवू नाही शकत. तर जेवढी काळजी आपल्याला घेता येईल तेवढी आपण घेऊ शकतो, त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे राम भरोसे, जसं की मी जाताना पण मी म्हटलं होतं तसं. तर येस, हा होता आजचा व्लॉग. अकिरा वीरूचा थोडासा आवाज आला असेल, खेळतात बाहेरच. हा होता आजचा व्लॉग, कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.